अनेकांनी आपल्या घराबाहेर सी सी टी व्ही कॅमेरे बसवून घेतले आहेत. सध्या आणखी एका बिबट्याच्या हल्ल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. बिबट्याच्या हल्ल्याची ही घटना जुन्नरमधील आहे. शिकारीच्या हेतूने बिबट्या आला होता. हा सगळा थरार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सी सी टी व्ही व्हिडिओमध्ये दिसतं की घरासमोर एक कुत्रा राखण करत बसलेला आहे. अचानक घराच्या दुसऱ्या बाजूने बिबट्या दबक्या पावलांमध्ये येतो. त्यानंतर तो अचानक येत घरासमोर बसलेल्या कुत्र्यावर हल्ला चढवतो. बिबट्याने हल्ला करताच कुत्र्याची मान पकडलेली या व्हिडिओमध्ये दिसत आहे. तो कुत्र्याचा बळी घेणार तेवढ्यात घरातील लोक बाहेर येतात आणि बिबट्या तेथून धूम ठोकतो. बिबट्याच्या या भयानक हल्ल्यात कुत्रा मात्र गंभीर जखमी झालेला आहे. बिबट्याचे हल्ले वाढत असताना नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. असाच एक बिबट्याचा थरार व्हिडिओ सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. राजुरी येथील बंगल्याच्या पायरीवर मालकाची रखवाली करणाऱ्या कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला, परंतु मालकामुळे कुत्र्याचा जीव वाचलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.